पिक्चरसारखी स्टोरी मित्रांनो रिअल लाईफमध्ये सुद्धा घडली. म्हणजे एका मुलीनं तिच्या नवऱ्याला फारकती मागितली. फारकती मागायचं कारण होतं तिला तिच्या बॉयफ्रेंडसोबत लग्न करणं. नवऱ्यानं फारकती दिली. फारकतीच्या दिवशी जे असते ना ॲल्युमिनी रक्कमसहित, बा शेवटी आता तुमचा तलाक झाला, आता तुम्ही एकमेकाच्या बंधनात नाही आहेत. त्या दिवशी एवढी खुश होती ती मुलगी, एवढी खुश की तिला वाटते की माझ्या बॉयफ्रेंडसोबत लग्न करायला मिळेल आणि माझ्याजवळ आता फुकटचा पैसा बहुत आहे, आता कसं काय करावं नसन तसं या स्वप्नात होती. नंतर त्यासोबत एवढा खतरनाक ट्विस्ट झाला. कहाणी में ट्विस्ट में बाद में बताऊंगा, पहिले व्हिडिओ पहा, दाखवतो तिचा चेहरा हसरा त्या फारकतीच्या दिवसचा आणि नंतरचा व्हिडिओ बी त्यातनीच आहे, ते बी सांगतो.
रिलेशनशिप में रहा, जो भी हस्बैंड में हुआ सब कुछ मैम। अब वो।
तर मित्रांनो, वरचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फारकतीच्या दिवसचा आहे. म्हणजे गळा एवढा सुकला, एवढी ऊन तपून राहिली, एवढं खतरनाक अस्तित्व खतम होणार आहे मानवाचं. जाऊ दे, आपला तो विषय नाही आहे. पण हिचा जो वरचा व्हिडिओ आहे तो फारकतीच्या दिवसचा आहे. त्या दिवशी एवढी खुश होती. आणि खालचा जो व्हिडिओ आहे तो तिच्या बॉयफ्रेंडनं म्हटलं की मला तुझी म्हणजे मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं आहे. म्हणजे बघा टाईम किती खतरनाक आहे. तुमचा कर्म ठरवते की तुमचा टाईम कसा आणायचा आहे, चांगला आणायचा आहे की खराब आणायचा आहे. त्याच्यामुळे सांगतो कर्म चांगले करा. आणि ऊन दाखवतो तुम्हाला. म्हणजे आता सध्या फेब्रुवारी महिना, म्हणजे एक तारीख आहे फेब्रुवारी महिन्याची आणि एवढं खतरनाक टेम्परेचर आहे. मे बाचा बाकी आहे अजून, बल्ले बल्ले होईल आपली पन्नास साठ वर्षातनी, तेव्हा समजेल गव्हर्नमेंटले की निसर्गावर लक्ष द्यायला लागते म्हणून. तर तर सबस्क्राईब करा, भेटू नेक्स्ट.